नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करणार आहे पुरणपोळी, ती पण मुगाच्या डाळीची, म्हणजे पचायला एकदम हलकी असते ना म्हणून. आता हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि वर त्याच्या इंचभर मी पाणी ठेवलेलं आहे. आता ह्याच्यात थोडीशी हळद टाकून घेते आणि आता झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेते. आता कुकरला डाळ शिजती तोपर्यंत कणिक मळून घेते. इथं एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. आता हा पण चाळून घेते. आता याच्यात थोडीशी हळद टाकून घेते, तेल टाकून घेते आणि मीठ. आता हे सगळं आधी मिक्स करून घेते. आता थोडं थोडं पाणी घेऊन मळून घेते कणिक. आता इथं कणिक मळून घेतलेली आहे मी. आता मी ही वाडग्यामध्ये ठेवते आणि ह्याच्यावरती पाणी टाकून घेते. आणि हे आता अर्धा तासाची झाकून ठेवते. आता तीन शिट्ट्या देऊन घेतल्या मी, तर डाळ अशी चांगली मऊ अशी शिजलेली आहे. इथं गूळ घेतलाय मी खिसून, तो टाकून घेते. आणि आता हे गॅसवरती ठेवते. आता गॅस चालू केलाय मी. आता हे पुरणातलं पाणी आटलेलं आहे. मी याच्यात अर्धा चमचा तूप घालून घेते. आणि इथं मी वेलची पावडर आणि सुंठ पावडर घेतलेले आहे. आता हे सगळं मिसळून घेते.
अजून ह्याला एक दोन मिनटं परतून घेते. आता पुरण झालेलं आहे, ही मी वाटून घेते चाळणीमध्ये गरम गरम असतानाच. आता पुरण वाटून घेतलंय मी आणि आता ही कणिक भिजलेली काढून घेते पाण्यातून आणि आता छानपैकी मर्दून घेते. चांगलं मर्दून मर्दून घेतलंय. आता तेल घेते आणि तेलात पण आता चांगलं मर्दून घेते. आता कणिक चांगली मळून झालेली आहे. आता इथं मी गोळा घेतलाय. आता इथं पुरणाचा गोळा घेतलेला आहे, त्याच्यात भरून घेते. तर थोडंसं असं पीठ लावते. आता अशा प्रकारे दाबून घेते आणि आता हाताने सगळीकडे असं पीठ लावून पुरण पसरून घेते अशा प्रकारे. इथं पोळपाटाला मी पांढरा रुमाल लावून घेतलेला आहे आणि हातानेच आता इथपर्यंत मी गोळा पसरून घेतला सगळीकडे, म्हणजे पुरण पसरतंय ना. आता ह्याला हलक्या हाताने लाटून घेते. तर अशा प्रकारे मी सर्व पोळी लाटून घेतलेली आहे. आता भाजून घेऊ. तर तवा गरम झालेला आहे, तेल ओतून घेते आधी, तव्याला सगळीकडे लावून घेते आणि आता पोळी टाकून घेते. आता पलटून टाकते.
आता पलटून घेतली. आता अशाच प्रकारे सर्व पोळ्या मी करून घेते. अगदी चणाच्या डाळीसारख्या पोळ्या झालेल्या आहेत. मुगाच्या डाळीसारखी अगदी पोळी वाटते का नाही. अगदी लाटायला पण सोपी, साधी, हेल्दी एकदम पोळी, पचायला हलकी. अशा प्रकारे आपल्या मूग डाळीच्या पोळ्या तयार. एकदम छान सॉफ्ट अशा पुरणपोळ्या झालेल्या आहेत. लाटायला पण अगदी छानपैकी येतात मुगाच्या डाळीच्या. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.